मुरुम शहरात गणेशोत्सवाच्या महाउत्सवी तयारीला शिखर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महाराष्ट्र राज्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाला यंदा महाराष्ट्र शासनाने महाराज्य उत्सव म्हणून मान्यता दिली आहे. याच पार्श्वभूमीवरती गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आज बुधवारी 27 ऑगस्ट रोजी राज्यभरात गणेश मूर्ती प्रतिष्ठापना होत असून खरेदीसाठी भाविकांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. काहीच तास शिल्लक असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मुरुम शहरात देखील गणेशोत्सवाच्या आगमनाची लगबग स्पष्टपणे जाणवत आहे. मुख्य बाजारपेठेत भाविकांनी गणेश मूर्ती, सजावटीच्या वस्तू, फुलांच्या व रंगीबेरंगी लाईटमाळा, डेकोरेशन साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी केली असल्याचे दिसून आले. यामध्ये आबालवृद्ध, माता भगिनी सर्वांनी मिळून उत्सवाचे स्वरूप अधिकच मंगलमय केले आहे. शहरभर यात्रेचा माहोल जाणवत असून नागरिक मोठ्या उत्साहात खरेदी करताना दिसत आहेत. गणेश भक्तांनी मूर्ती विकत घेतल्यानंतर त्याच ठिकाणी विधिवत पूजा अर्चा करून औक्षणाने बाप्पांचे स्वागत केले व अभिवादन करीत प्रतिष्ठापनेसाठी मूर्ती घरी नेण्यात आल्या. शहरातील शास्त्रीनगर, नेहरूनगर, यशवंतनगर, शिवाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, महादेवनगर, अशोक चौक, सोबाजी गल्ली, शेळके गल्ली, सोनार गल्ली, हनुमान चौक, कुंभार विहीर, सुभाष चौक यासह किसान चौक या सर्वच भागासह अनेक ठिकाणी असंख्य गणेश मंडळांनी सभामंडप, सजावट, स्टेज आदींच्या तयारीला अंतिम टप्पा गाठला आहे. काही मंडळांनी आपल्या गणेश मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शोभायात्रेद्वारे आपापल्या भागात आणण्याची तयारी पूर्ण केली आहे. सायंकाळी 7च्या नंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया च्या जयघोषात बाप्पा विराजमान होणार असून संपूर्ण मुरुम शहर नगरी गणेशमय होणार आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.